आत्ताची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी, सातबारा नोंद करण्याप्रकरणी मागितलेल्या लाचेसाठी मंडळ अधिकारी आणि तलाठी अँटी करप्शनच्या जाळ्यात. नवीन खरेदी केलेल्या शेत जमिनीची सातबाऱ्यावर नोंद करण्यासाठी मागितलेल्या चार हजाराच्या लाचेप्रकरणी मंडळ अधिकारी अजय जाधव व तलाठी वैभव आमरे या दोघांना लाचलुचपत विभागाने रंगे हात पकडले आहे. तक्रारदार यांनी माणगाव तालुक्यातील निजामपूर येथे शेत जमीन खरेदी केली होती. या नवीन शेत जमिनीच्या सातबाऱ्यावर नोंद करण्यासाठी तक्रारदार यांनी बावीस जून रोजी तलाठी यांच्याकडे अर्ज केला होता. त्यावेळी नोंद करण्यासाठी तक्रारदार यांच्याकडे चार हजाराची मागणी केली होती. तक्रारदार यांना लाच द्यायची नव्हती म्हणून त्यांनी अलिबाग येथे लाचलुचपत विभागाकडे तक्रार केली. त्यानुसार लाचलुचपत विभागाने सव्वीस जून रोजी तक्रारीची पडताळणी करून सापळा रचला. यावेळी अजय जाधव मंडळ अधिकारी निजामपूर व वैभव आमरे तलाठी सजा शिरवली यांना तक्रारदार यांच्याकडून चार हजाराची लाच घेताना रंगेहात पकडले. या सापळ्यात पोलीस निरीक्षक किरणकुमार बकाले, पोलीस हवालदार पाटील, पोलीस हवालदार गंभीर, पोलीस हवालदार जागृती पाटील, पोलीस शिपाई माळी हे सहभागी झाले होते.